नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी बांधवांनो, आपण आहोत सध्या आष्टी तालुका, जिल्हा बीड, धामणगाव या ठिकाणी जय मल्हार पोल्ट्री फार्म. तर मित्रांनो, याआधी आपण आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जर पाठीमागं पाहिलं तर जवळपास तुम्हाला पक्षी दिसतात, तर हे जवळपास 600 पक्षी आहेत. गावरान जातीचं प्युअर कोंबडी पालन या धामणगाव मध्ये आपले मित्र राजू सपकाळ यांचं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक दिवसाचं जे पिल्लू आहे तर 6 महिन्यापर्यंत एक दिवसाचं पिल्लू वाढायला, संगोपन करायला कशी काळजी घेतली जाते, कुठलं त्याला टॅबलेट वगैरे, औषध पाणी, त्यांचा सांभाळ, खाद्य, परिपूर्ण माहिती, अंड्याची रचना किंवा आपल्याला पक्षी कसे तयार करायचे, मार्केटिंग कसं करायचं, संपूर्ण माहिती, परिपूर्ण माहिती आपण राजू सपकाळ यांच्याकडून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि कुक्कुटपालन करण्याच्या विचारामध्ये असाल तर नक्की हा व्हिडिओ पहा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, काही अडचणी असल्यास कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. नमस्कार सर.
नमस्कार सर.
तर प्रथमतः आपलं नाव सांगा आणि आपला ऍड्रेस.
नमस्कार, मी राजू सपकाळ, राहणार धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आपण हे मल्हार पोल्ट्री फार्म, आपण हे प्युअर गावरान कुक्कुटपालन करतोय. तर चला आता तुम्हाला आमच्या कुक्कुटपालनाबद्दल माहिती सांगू.
तर सर, आम्हाला प्रथमतः सांगा की तुम्ही जी शेडची रचना केलेली आहे, आपण पहिल्या चॅनल पहिल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, पण तुमच्याकडे आता पक्ष्यांची क्वांटिटी थोडी वाढलेली दिसते.
हो, पहिल्या व्हिडिओ. हो हो, हा, जास्त पक्षी आहे आपल्याकडे.
तर आपल्याकडं किती पक्षी आहेत आणि तुमच्याकडे हे जे पक्ष्याची जे नियोजन आहे ते नियोजन कसं असतं?
आता सध्या आपल्याकडं एक चालू अंड्यावरती 600च्या आसपास पक्षी आहेत.
बर.
आणि आपण आता हे काय आता हे नियोजन तुम्हाला दिसतंय, हे असे इथे फिडरचे भांडे येतं, हे पाण्याचे ड्रिंकर येतं आणि मुक्त संचारमध्ये पण आपण तिकडे ट्रे ठेवले, तर त्यांच्यामध्ये आपण त्यांना 2 टाइम खाद्य टाकतो सध्या.
हा. बर.
तर अजून एक महत्वाचा मुद्दा, कारण काय होतं, जे आपले प्रेक्षक पाहत आहेत आपल्या व्हिडिओमध्ये किंवा बऱ्याच चॅनलवरती कुक्कुटपालनाचे व्हिडिओ असतात, व्हिडिओ बघून एक हुरूप येतं, एक आनंद असतो की आपणही असा एखादा व्यवसाय करावा आणि व्यवसाय करण्यामध्ये लोक उत्सुकता असते जास्त, तर असे व्हिडिओ बघून उत्साहित होतात आणि मोठे शेड रचना करतात, पक्षात जे असतंय साईडनी कंपाऊंड वगैरे, म्हणजे भरपूर आवाढव्य खर्च करतात.
असतं. हा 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 असं असं. हम्म हम्म हम्म. हा हा.
तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपल्या डोक्यामध्ये किंवा तुम्हाला कसं वाटलं की आता भरपूर व्यवसाय सध्या, तुम्हाला कसं वाटलं की आपण गावरान कुक्कुटपालन करावं हे आपल्याला पोर्टेबल राहील, तर कसं वाटलं आपल्याला नेमकं?
हम्म हम्म. नाही, आता आपल्याला म्हणजे आपण मार्केटचं सगळं माहिती काढून किंवा अभ्यास करून किंवा जास्त मागणी सध्या कशाला आहे, तर हे ओरिजिनल जर तुमचं प्युअर खडकी गावरान कोंबडीमध्ये जर काम असेल, तुमच्याकडे जर तो पक्षी असेल तर त्याला भरपूर मागणी, त्याच्या पिल्लांना भरपूर मागणी, ते मोठ्या पक्ष्यांना कटिंगसाठी मागणी, अंड्यांना पण मागणी.
हा, हा.
मग हे असं सगळं आपण अभ्यास करूनच हा उद्योग चालू केला होता आणि एकदम ट्रायल बेसवर चालू केला होता, पण आता हे चांगलं धंद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे सध्या.
अजून एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्ही म्हणला ट्रायल बेसवर आपण चालू केलं.
हा, सुरुवात केली होती आपण एकदम छोटे छोटे.
हा, बरं, अजून एक की तुम्ही ह्याच्या कोंबड्या म्हणजे सुरुवात, आता माणूस डायरेक्ट तर काय तुम्ही 600 कोंबड्या नसताना आणल्या, तुम्ही किती कोंबड्यापासून सुरुवात केली?
हा, नाही नाही, आपण सुरुवात नाही, आपण एक 30 पक्षी आणले होते मी खेडेगावातून गोळा करून, मग त्यांच्यापासून पिल्ल काढून काढून आपण सुरुवात केली होती.
हा, बरं, तुम्ही ज्यावेळेस 30 पक्षी आणले, आता सुरुवातीला कुठला माणूस असलो, व्यवसाय असू, शिक्षण असू, म्हणजे कुठलाही क्षेत्र असेल, त्यामध्ये कुठला तरी थोडा तरी अनुभव लागतो.
हो.
तुम्ही ज्यावेळेस 30 पक्षी आणले, आता तो पक्षी का अडवतो, अंड कधी देऊ शकतो, ह्याला आजार कसा झाला, हे सगळं तुमच्या नंतर कसं कसं लक्षात आलं नेमकं?
हा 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 हा. हम्म. नाही तर मग ते आपण स्टेप बाय स्टेप वाढवत गेल्यामुळं मग ते अडचणी जे जे ज्या काय अडचणी येतील मग त्याच्यावर आपण मात करीत करीत मग आता थोडस आपण पण थोडी माहिती घ्यायला लागते, थोडं डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने, जे कोणी कुक्कुट पालक असतील त्यांच्या मार्गदर्शनाने, बुवा हे काय प्रकार आहे, हा कोणता आजार आहे, याला काय पाहिजे, किंवा मग त्यांना एक व्हॅक्सिनेशन असते, मग ते प्रॉपर आपण तिथून पुढे म्हणजे कंटिन्यू आपण पहिल्यापासून हे सगळं करतच आलो, त्याच्यामुळे असं काय आपल्याला काही जास्त कधी काही प्रॉब्लेम आला नाही किंवा येतही नाही जास्त.
हा हा. बरं, आता व्यवसायामधली पहिली स्टेप, आता प्रत्येकाचा विषय असतो की आता मी समजा 100 कोंबड्या आणू शकतो, काही लोकांची कॅपॅसिटी पैसा असतो, भांडवल असतो, मग भांडवलामध्ये काही लोक डेअरिंग करतात जास्त.
हम्म. हो हो. हा, भांडवल पण असतं. हम्म हम्म हम्म.
तर तुम्ही ज्यावेळेस 30 कोंबड्या आणल्या, मग तुमची व्यवसायाची सुरुवात वाढत चालली समजा, तर तुम्ही अंडे विक्रीसाठी व्यवसाय केला का चिकन, म्हणजे तुमचं असं काय म्हणजे डोक्यामध्ये होतं?
हो हो. हा, नाही, अंडे विक्रीच सगळ्यात सुरुवातीला अंडे विक्री होतं, मग आपण पिल्ल काढायला लागलो, मग पिल्ल पण विकायला लागले, अंडे आपण आता पण विकतो, असं काही नाही.
तुम्ही जे पिल्ले काढायला लागलात, तर पिल्ले तुम्ही मशनीवर म्हणजे तयार करायला लागलात काय?
हम्म
आता जुन्या काळामध्ये जसं कोंबड्या बसायच्या कोंबड्यामध्ये, तर कसं नियोजन होतं तुमचं?
हम्म हम्म. नाही, आता आपण पहिल्यापासून कोंबडीच्या खालीच पिल्ल काढले आणि आज पण आपण कोंबडीच्या खाली म्हणजे अंडे टाकूनच पिल्ल काढतो, एकदम प्युअर नॅचरल पद्धतीने. कारण हे जी प्युअर गावरान आहे याला कशाची गरज नाही, याला मशनीची वगैरे. हिचा अंडे देण्याचा पिरियड झाला की खुडू बसते ऑटोमॅटिक, मग ते त्यावेळेस ती बाकी ते दुसऱ्या काही कामाचीच नाही, जोपर्यंत ती खुडू घे मग तोपर्यंत आपण तिच्या खाली पिल्ल काढतो.
बरं, आता तुम्ही सांगितलं की आम्ही आता सध्या अंड्यावर म्हणजे कोंबड्या बसूनच पिल्ले तयार करतो, तर कुठे आपल्या शेडमध्ये?
पिल्ल, हो हो. हे काय इकडं आपण एक त्यासाठी सेपरेट सेक्शन तयार केले, इकडे पूर्ण सेटअप आहे त्याचा.
तर शेतकरी त्यांच्या या शेडमध्ये जसं की आपण पाहतो मशनीवर पिल्ले तयार करायचं, तसंच यांचं स्वतः पिल्ले तयार करण्यासाठी एक छोटंसं इथे शेड आहे.
हो.
तर पाहूया कसे पिल्ले तयार होतात कोंबड्यापासून.
ठीक आहे, हे पूर्ण 10 बाय 20 एक सेक्शन आहे.
हा
याच्यामध्ये एक 60-70 डबे आपण पूर्णपणे फिट केलेले आहेत.
हा हा.
आणि मग त्याच्यामध्ये आपण हे अशा पद्धतीने हे कुडूक कोंबड्या आहेत, हे अशा पद्धतीने आपण अशी बॅच काढतो. हे इकडे जवळून दाखवा, इथं बघा तुम्ही, पक्षी बसलेले इथं कुडूक, यांच्या खाली अंडे येतं, 20-20 20-20 अंडे येतं. हे पहा तुम्ही, इथं आपण एक 20-20 अंडे टाकलेले इथं. प्रत्येक डब्यात 20-20 अंडे येतं, प्रत्येक डब्यात कोंबड्या बसलेले आहेत. काही ठिकाणी आपले पिल्ल पण निघायला चालू, हे पण पिल्ल निघणार आहेत आजच. हे अशा पद्धतीने आपण पूर्ण खाली त्याच्यामध्ये तूस टाकले आणि मग नंतर अंडे टाकलेले इथं. आणि हे बघा, आता ही एक आपली आजची एक नवीन बॅच सुरुवात झालेली, पिल्ल निघाले. हे बघा तुम्ही, एकदम लाईव्ह प्युअर गावरान पद्धतीने आपण हे पिल्ल काढतोय. हे बघा, प्युअर गावठी, एकदम ओरिजिनल पद्धतीने.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आपण बरेचसे व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये आपण फक्त गावरान कुक्कुटपालन पाहिलं होतं, मुक्त संचारमध्ये कसं कुक्कुटपालन असतं. आपण फर्स्ट टाइम पाहतो की गावरान कुक्कुटपालनामध्ये जे पिल्ले तयार होतात ते कसे होतात. आपण मशीनवरचे पिल्ले बघितले, पण इथं तुम्ही बघितलं तर इथं लाईव्ह पिल्ले तुम्हाला दिसत आहेत.
हो
इथं जर तुम्ही पाहिलं तर पहा, तर इथं पिल्ले तुम्हाला दिसत आहेत. तर हे गावरान कोंबडीचे पिल्ले कसे तयार होतात, हे छोटे छोटे पिल्ले, काही पिल्ले अजून निघायला तयार, म्हणजे यामधून तुम्ही जर पाहिलं तर इथून तुम्हाला दिसतंय की पिल्ल्यांचा जन्म होतोय.
हो,
तर मित्रांनो तुम्ही प्रत्येक या डब्यामध्ये जर बघितलं तर हे गावरान प्युअर गावरान कसं असते, ही गावरान कोंबडी जर तुम्ही पाहिली तर पूर्ण पिल्ले तयार करते.
सोडा ते.
आणि इथं पण पहा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जर दिसलं, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पिल्ले दिसत आहेत.
हे प्युअर, एकदम एकदम प्युअर गावरान.
बरं सर, आम्हाला सांगा एक महत्वाचा मुद्दा, हे किती दिवसाचं पिल्लू आहे आज?
हम्म हम्म हे आता आज निघलेले पिल्ल इथं, काल रात्रीपासून निघायला सुरुवात झालेली यांना. हो
तर मित्रांनो पाहू शकता एक दिवसाचं पिल्लू, एक दिवसाचं पिल्लू तुम्ही जर पाहिलं हे गावरान पिल्लू एक दिवसाचं.
हो, एकदम प्युअर. हो, एकदम नैसर्गिक पद्धतीने आपण पिल्लांचं हॅचिंग करतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं म्हणजे मशीनद्वारे नाहीये किंवा काय नाही, प्युअर गावठी कोंबडी आणि ओरिजिनल गावरान कोंबडीच हा प्रकार करू शकते.
हे पहा मित्रांनो, गावरान जातीचे असे पिल्ल असतात, पूर्ण गावरान.
हो, प्युअर गावरान.
तर सर अजून एक महत्वाचा मुद्दा, तुम्ही आता हे पिल्ले वगैरे दाखवले, तर सरासरी आपण म्हणजे ह्या कोंबडी खाली किती अंडे ठेवायला पाहिजेत?
हा, 18 ते 20 अंडे ठेवायला पाहिजे.
त्याची अंडी ठेवता वेळेस पद्धत कशी असते? काही ठिकाणी काय होतं म्हणजे लोक लिंबाचा पाला वगैरे, तुमचं कसं?
हा, कडुलिंबाचा पाला किंवा हळदीची पावडर असेल आणि आतमध्ये डब्याला थोडस चुना मारून घ्यायला पाहिजे, म्हणजे कारण त्याच्यामध्ये काय किटाणू बिटाणू तयार होऊ नये आणि पिल्ल व्यवस्थित निघावं, कारण ते जर घाणीत पिल्ल निघले तर ते 4-5 दिवसांनी आजारी पडण्याची शक्यता असते.
हा हा. तर अजून एक महत्वाचा मुद्दा, बऱ्याच शेतकऱ्यांची किंवा कुक्कुटपालन जे करणारे लोक आहेत त्यांच्या तक्रारी असतात, काही लोक नवीन असतात, त्यांची तक्रार अशी असते की आम्ही कोंबड्याखाली अंडे ठेवतो पण पिल्ले 4च निघले, 2च निघले, ते काय प्रकार आहे नेमकं काय?
हो हो हा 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 हा. नाही, तर ते कसं असतं, त्यांच्या एक तर सगळ्यात त्याचा सगळ्यात मोठा प्रकार असा आहे की ते अंडे जर फर्टिलाइज आहेत का नाही हे बघणं गरजेचं आहे, किंवा त्यांचा जो पॅरेंट स्टॉक आहे त्याच्यामध्ये नरांची संख्या त्या प्रमाणात असायला पाहिजे.
हा.
तर तो एक प्रकार राहिला. आणि तुम्ही कोंबडी नेमकी प्रॉपर खुडूक असलेली बसवताय का बळजबरीची एखादी बसवताय, हो तो एक प्रकार आहे.
धरून आणून.
तुम्ही बघा यांना तुम्ही खाली काढून फेकले तरी ते वर जाऊन बसणार.
हा
म्हणजे हे बघा, हे पळणार सुद्धा नाही.
हा हा
तुम्ही अशी गावरान कोंबडी अशी तुम्ही हाताला धरून बघा, ती कधीच हाती नाही लागणार.
हा, घटणार नाही.
खुडूक कोंबडी पळणार नाही. गेली का?
बरोबर.
ह्या अशा पद्धतीने तुम्ही आता म्हणजे गावरान हेचा असा प्रकार आहे. आज आपण हे पिल्ल जरी बाहेर काढून घेतले आणि उद्या नवीन अंडे जरी आणून टाकले ना, ती परत त्यांना हॅच करणार आहे, म्हणजे त्यांना परत त्याच्यातून पिल्ल काढणार आहे, तोपर्यंत जाणारच नाही. प्युअर गावरान
तर सर सरासरी एक एक कोंबडी खाली किती अंडे ठेवायला पाहिजे?
अंडे 18 ते 20 ठेवायला पाहिजे.
18 ते 20.
हो हो, 18 ते 20 ठेवले, तुमचं जर सगळे अंडे फर्टिलाइज असतील तर एक 13, 14, 15 पर्यंत तुम्हाला पिल्ल निघू शकतात.
हा, आपल्याकडे काय रिझल्ट आहे समजा किती पिल्ले तुम्ही 17
आपण 18 18 ठेवतो ना, तर 14 15 14 15 पिल्ल मिळतात आपल्याला. हो,
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता शेडची रचना, तुम्ही जर रचना पाहिली तर वर असे बांबू आहेत, त्याच्यावरती हिरव्या प्रकारचं हे ग्रीन तुम्हाला हे दिसतंय.
हे पूर्ण हॅचिंगच आहे. हो हो, एकदम साध्या पद्धतीने केलं आपण.
तर सगळं म्हणजे नॅचरल पद्धतीने जसं नैसर्गिक असतं.
हो हो,
काही ठिकाणी पत्र्याची जोड दिलेली आहे, पण तुम्ही जर इथं पाहिलं तर हे डबे बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण म्हणजे जे कुक्कुटपालनाचे व्हिडिओ असतात बऱ्याच चॅनलवरती दाखवलं जातं की असे डबे वगैरे मांडलेले असतात.
हा हा, पूर्ण डबे. हा हा हा,
तर सर एवढे मोठे डबे तुम्हाला कुठे उपलब्ध झाले एक वन टाइम इतके मोठे डबे?
हे डबे काय भंगारवाल्याकडे किलोच्या भावात मिळतात ते.
हा हा, असं आहे का?
हा, 10-20 रुपये किलोने डबे मिळतात ते, त्याच्यासाठी काय जास्त खर्च नाही लागत.
बरं, ह्याला समजा आता पत्रा म्हणलं तर लागण्याची शक्यता असते, तर ह्याला कसं तुम्ही?
हा हा, नाही हे कापून आपण थोडस असं घासलेलं आहे ते, बाकी काय लागत नाही, काय नाही, काहीच नाही होत त्याला.
तर सर आता तुम्ही हे पिल्ले तुम्ही तयार करतायत, तुमच्याकडं पलीकडच्या शेड मध्ये पण पिल्ले आहेत.
हो हा, मग हे आपण इथं तयार झाले पिल्ल किंवा इथून यांच्या खालून काढून आपण तिथं ब्रुडिंग रूम मध्ये त्यांना ब्रुडिंग साठी शिफ्ट करतो. तर तुम्हाला तिकडलं पण दाखवतो.
शेतकरी मित्रांनो आता आपण जाणार आहोत त्यांचे हे जे पिल्ले तयार होतात तर पलीकडे एक रूम आहे, तिथं एक दिवसापासून जे पिल्ल्याचं संगोपन असतं संपूर्ण माहिती पाहणार आहोत.
हो,
चला त्या दुसऱ्या छोट्या जे शेड आहे त्या शेड मध्ये आपण जाणार आहोत. चला.
हे आता त्याच्या आईला हिंडायला पाहिजे पण ते.
तर मित्रांनो, आपण पाहिलं पलीकडच्या फार्मवरती म्हणजे तिथूनच फार्म आहे, तर तिथं जे पिल्ले तयार होतात ते पिल्ले इथं ब्रुडिंगसाठी इथं ठेवलेले असतात.
हो,
तुम्ही जर पाहिलं ज्यावेळेस एक दिवसाचं पिल्लू तयार होतं आणि एक दिवसाच्या नंतर पुढचे जे पिल्ल्यांचं संगोपन असतं तर ते इथं केलं जातं. जर तुम्ही पिल्ले पाहिले तर सर्व हे गावरान जातीचे पिल्ले आहेत.
प्युअर गावरान. तिकडून आपण जसे काढले तर त्याच पद्धतीने तिथून काढून आपण त्यांना इथे आणलंय.
हा हा
आता हा 5व्या दिवसाचा पक्षी फक्त.
हा हा
तर इथं आपण त्यांना अशा पद्धतीने हे 500 वॅटची एक मरकुरी आहे, हा 200 वॅटचा एक बल्ब आहे, कारण हे फक्त पिल्ल 250 येतं, त्यानुसार आपण त्यांना लावतोय.
हा
आणि जर ज्यावेळेस आपल्याला जास्त थंडीचं वातावरण असेल तर आपल्याकडे हे गॅस ब्रुडर म्हणून आहे, मग आपण त्यावेळेस ते जोडतो.
हा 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 हा
पण यांना मग प्रॉपर अशी यांची काळजी घ्यायला लागते, यांना 33-34 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान द्यायला लागते, म्हणजे बाहेरचं आपलं क्लायमेट पाहून, कारण आता सध्या थोडं पावसामुळे थंड वातावरण तयार झाले.
हे पिल्लू घेऊन दाखवा 5 दिवसात.
5 दिवसाची पिल्लू आहे. हे बघा, हाती सुद्धा लागत नाही. ठीक आहे, प्रॉपर आता पंख फुटायला लागले. 5 दिवसाची आहे का? त्यांना आपण आता उद्या किंवा परवा दिवशी लासोट्याचे व्हॅक्सिन करणार आहे. पहिल्या दिवशी जनताचं व्हॅक्सिन म्हणजे लस दिलेली असते.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता 5 दिवसाचं पिल्लू आहे. 5 दिवसाचं प्रॉपर 5 दिवसाचं पिल्लू गावरान जातीचं असं असतं. आपण जे कावेरी, जे सोनाली, इतर जे जातीचे पाथर्डी आरार हे जे पाहतो पिल्ले, तर ते एक दिवसाचं पिल्लू मोठं असतं.
हा, ते मोठी साईज असते, ते खूप मोठं असते.
तर गावरानची ओळख आहे मित्रांनो.
हो,
कोणाला जर लक्षात जर घ्यायचं असेल तर 5 दिवसाचं पिल्लू असं असतं, प्युअर गावठी पिल्लू असं असतं मित्रांनो.
प्युअर गावरान. हो.
तर सर आम्हाला सांगा की आता तुम्ही हे 5 दिवसाचं पिल्लू म्हणताय, तिकडे पिल्ले हे किती दिवसाचे?
हो, हे 20 दिवसाचे पिल्ल, यांना पूर्ण पंख वगैरे फुटले तर.
तर पहा शेतकरी बांधवांनो, तर हे 20 दिवसाचं पिल्लू आहे. 20 दिवसाचं पिल्लू तुम्ही जर पाहिलं तर किती चपळ आहे.
हो,
गावरान जातीची पिल्ले असं असतात बघा.
हा, एकदम ते तुम्हाला हाती पण लागणार नाही.
हा, तर सर अजून एक महत्वाचा मुद्दा बाहेर आहे.
हा,
तर आता सगळ्यात महत्वाचा विषय, आता तुम्ही जे पिल्ले समजा आता एक दिवसाचं पिल्लू तिथून आणलं, इथं 5 दिवसात झालं, हे 20 दिवसाचं, तर ह्यांना खाद्य कोणतं देता तुम्ही?
हो हो. यांना खाद्य आपण पहिल्या दिवशीपासून यांना प्रिस्टार्ट म्हणून खाद्य वापरतो कंपनीचं गावरांमध्ये.
हा हा हा
आणि पाण्यामध्ये समजा पहिला 1-2 दिवस गुळ पाणी देतो, काही एनर्जीसाठी थोडीशी पावडर मिळते ती पावडर देतो.
हा हा
असं 2-3 दिवस त्यांना खाद्य आणि पाण्याचं नियोजन असतं.
हा
आणि तोपर्यंत एक 15 दिवसाचं होईपर्यंत पिल्लू यांना सगळ्यात महत्वाची काळजी घेणं म्हणजे यांना प्रॉपर अशी ऊब देणे.
हा हा
आणि मग 7व्या दिवशी आपण यांना एक लासोटाची व्हॅक्सिन करतो, परत 13व्या किंवा 14व्या दिवशी एक गंभुराची करतो, आणि तोपर्यंत त्यांना मल्टीव्हिटॅमिन, अँटीबायोटिक हे पाण्यावाटे चालू असते.
हा.
अशा पद्धतीने आपण यांचं संगोपन करतो. प्रॉपर यांचं म्हणजे व्हॅक्सिनेशन म्हणजे पूर्ण प्रॉपर केलं असतं. एनडी किल्ड असेल तुमचं फर्टिलायझर अंड्यासाठी काम करणारी जी मॅरेक्स आहे तर ती पण आपण देतो यांना, म्हणजे प्रॉपर व्हॅक्सिनेशन केलं असते.
तर यामध्ये तुम्ही कितीची बॅच सोडलेली असते सरासरी एक? यामध्ये किती पक्षी बसतात?
आता याच्या हा याला 8 दिवसापर्यंत आहे ना आपण याच्या 400 ते 500 पक्षी टाकतो.
हा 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 हा.
आता हे 500 पक्षी निघालेले होते, पण यातले 250 गेले तर 250 शिल्लक राहिलेले.
हो, जसं जसं वाढतील, यांची साईज वाढेल तसंच आपण हे मोठं करत चालतो तसं.
आणि अजून एक महत्वाचा मुद्दा, काही ठिकाणी काय होतं, म्हणजे शेतकरी प्रॉपर पिल्ले तयार करतात, कारण ते कोंबडीनीच तयार केलेलं असतं.
करतोय. हो हो हो.
पण ज्यावेळेस एक दिवसाचं पिल्लू होतं, पिल्लू अंड्याच्या बाहेर येतं आणि नंतर जे संगोपन असतं ते शेतकरी करण्यामध्ये चुकतात.
संगोपन.
तर काय काळजी घेतली पाहिजे बाबा?
हा, ते नाही, मग ते काळजी म्हणजे तेच ना, बाहेरचं क्लायमेट पाहून त्यांना म्हणजे टेम्परेचर देणं. त्याच्यासाठी जर लक्षात येत नसेल तर ते टेम्परेचर मीटरच ऑनलाईन मिळते, ते वापरणं आणि मग त्या पद्धतीने आपण 33, 34, 32 असं पर्यंत आपण त्यांना तापमान देणं आणि पाण्यामध्ये तुमचं स्वच्छता असणे आणि खाद्यामध्ये स्वच्छता असणं हे खूप काळजी घेणं गरजेचं आहे.
हा
आणि वेळेवर त्यांचं व्हॅक्सिनेशन प्रॉपर करणं किंवा भविष्यात त्यांना कोणत्याही प्रकारचे आजार जडायला नको.
बर.
हो.
अजून एक, ज्यावेळेस समजा तुम्ही जे कंपनीचं ह्यांना खाद्य देतात तर हे जे गावरान जातीचं पिल्लू असतं किती दिवसामध्ये आपलं जे प्रॉपर खाद्य असतं, जसं की बाजरी असेल, तांदूळ असेल, हे किती दिवसानंतर खायला सुरुवात होते?
हा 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 बाहेरचं खाद्य एक महिन्यानंतर खावं म्हणजे तुम्ही देऊ शकता. द्यायला काय ना, तुम्ही असं म्हणजे ते भरडून बिरडून तुम्ही 15 दिवसांनी 8 दिवसांनी पण देऊ शकताय.
एक महिन्यानंतर.
पण फक्त काय होतं, जे कंपनीचं आपण फीड वापरतोय त्याच्यामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थ थोडे जास्त असल्यामुळं थोडीशी मर किंवा ग्रोथ पिल्लांची फास्ट होते, त्याने पक्षी स्टेबल होत चालतो, लवकरात लवकर पक्षी स्टेबल होतो असे.
तर सर अजून एक इकडे काही पिल्ल दिसतात,
हा, इकडे मोठे बॅच आहे.
तर पहा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला इथं पिल्ले तुम्ही जर पाहिलं इथं तर हे 2 महिन्याचे पक्षी आहेत.
हो, हे 2 महिन्याची पिल्लं झालेली. हो, 2 महिन्याचे प्रॉपर ब्रुडिंग, प्रॉपर व्हॅक्सिनेशन, सगळं काही प्रॉपर झालेलं आहे त्यांचं.
हात उडून जाईल.
तुम्ही पाहू शकता, एकही पिल्लू तुम्हाला असं एका जागेवर थांबलेलं दिसणार नाही. हे पहा, हे प्रॉपर 2 महिन्याचे पक्षी आहे.
2 महिन्याचे कितीची बॅच आहे?
हो, हे 250 इथं.
250.
हो
तर शेतकरी मित्रांनो पहा, 2 महिन्याचा पक्षी केवढा असतो, गावरान जातीचा पक्षी 2 महिन्याचा असा असतो.
हो हो.
आणि तुम्ही जे यांची चप्पल का पहा, तुम्ही चप्पल पिल्लेली आहे.
थांब.
तर दाखव. चालू आहे ना? तर शेतकरी मित्रांनो, जे कुक्कुटपालन करण्याच्या विचारामध्ये गावरान कुक्कुटपालन ज्याला करायचंय तर त्यासाठी आपल्याला पण प्रॉपर आपल्याला जे शेतकरी माहिती सांगतात, जे फार्मवाले जे गावरान कुक्कुटपालन करणारे जे असतात त्यांच्याकडून आपल्याला ही माहिती भेटते.
हो,
तुम्ही जर बघितलं तर हा पक्षी कितीचा आहे म्हणजे किती?
हा 2 महिन्याचा आहे.
2 महिने.
2 महिने आणि 6वा दिवस त्यांचा वरती.
बघा, 2 महिन्याचा पक्षी मित्रांनो, गावरान जातीचा पक्षी 2 महिन्याचा एवढा असतो.
हो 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 हो.
हे जाऊ शकतो उडून झाले का गेला.
हा, हो, एकदम एकदम परफेक्ट पक्षी आहे.
तर आम्हाला सांगा, तर आता तुमच्याकडे ही 250ची बॅच आहे, तिकडे 250 आहेत, तर 20 दिवसाचे बी 250-300 आहेत आणि तिकडे काही तयार होते.
हो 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 हो. तिकडे निघायला चालूच आहे.
बरं, एखाद्या शेतकऱ्यांना नवीन कुक्कुटपालन करायचंय आणि त्यांना हे पक्षी पाहिजे तर तुमच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
हो हो, विक्रीसाठीच अवेलेबल.
बरं, कसं आहे, तुम्ही एक दिवसापासून ते एक महिन्याचं?
एक दिवसापासून, हो, एक दिवसाचा तुम्हाला एक दिवसापासून विक्री आहे. एक दिवसाचं मिळतंय, 8 दिवसाचं मिळतंय, 15 दिवसाचं मिळतंय, एक महिन्याचं मिळतंय.
हा
आणि हे असे पण जे काही अवेलेबल असतील ते असे देतो. सध्या शक्यतो जास्त तर पिल्लांची बुकिंग एक महिन्याचेच आहेत. लोक म्हणजे प्रत्येक जण काय करते, प्रॉपर ब्रुडिंग झालेलंच पक्षी घेते, लोक घेते म्हणजे तेच घ्यायला पाहिजे. मला पण तेच म्हणायचंय किंवा जे तुम्ही पहिल्या दिवसाचं किंवा 8 दिवसाचं पिल्लू नेणार ते तुम्ही नवीन असल्यामुळे तुम्हाला त्याचं ते ब्रुडिंग जमणार नाही, त्याचं व्हॅक्सिनेशन जमणार नाही.
हा
व्हॅक्सिन करणं म्हणजे ते पण क्लायमेटनुसारच केलं जाते.
हा
ते म्हणजे ते जे तापमानाचं जे आहे ते सगळं बघूनच केलं जातं.
हा
जर का तुम्ही चुकीच्या तापमानात जर त्यांना व्हॅक्सिनेशन केलं तर त्याचं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात रिएक्शन होत असतं, तर त्याने तुमचा पक्षी मरू शकतो.
हा.
हो,
मग किती दिवसाचा पक्षी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
शक्यतो जे नवीन असतील त्यांनी तर शक्यतो माझ्या हिशोबाने एक महिन्याचंच पिल्लू घ्यायला पाहिजे. समजा एखाद्याला लय 1000 घ्यायचेत ना जन्मलेले, तर त्यांनी 200-300 एक महिन्याचेच घ्या ना.
बरं, एक महिन्याची पिल्लाची किंमत काय आपल्याकडे समजा?
एक महिन्याचं पिल्लू आपण प्रॉपर ब्रुडिंग प्रॉपर व्हॅक्सिनेशन केलेलं 150 रुपये प्रति नगाने देतो. हो, बुकिंग प्रमाणेच मिळतील, अवेलेबल पिल्ल शिल्लक नसतात कारण अगोदर टोटल बुकिंग आहे.
बरं, आता हे बुकिंग आहेत का आपल्याकडे टोटल?
हो
बरं, आता नवीन शेतकऱ्यांना तुमच्याकडून समजा काही लोकांना 100 पासून सुरुवात करायची असते, काहींना 500, 1000, 2000, 3000 रुपये, म्हणजे आपल्या कॅपॅसिटीनुसार शेतकरी घेतात.
हो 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 हो
तर एखाद्यांना पाहिजे जर असतील तर तुम्ही म्हणजे बुकिंगचं कसं तुमची प्रोसेस आहे?
हो. बुकिंग हा कसं आहे दिवसानुसार असेल. एक महिन्याचं पिल्लू जर पाहिजे असेल तर 1.5 ते 2 महिन्याच्या अगोदर बुकिंग करायला पाहिजे.
हा हा.
मग तिथून पुढे आपण ते देतो. एक महिन्याच्या पिल्लांसाठी आपण 50% रक्कम ऍडव्हान्स म्हणून घेतो. जरी रक्कम घेतली जरी 8-10 दिवसांनी तुमचं कॅन्सल झालं, लवकरात लवकर तुम्ही सांगू शकतात की बाबा सर आमचं कॅन्सल झालंय, तुम्हाला तुमचं पेमेंट रिफंड होऊन जातं असं.
तर शेतकरी बांधवांनो, कुणाला गावरान जातीचे कुक्कुटपालन जर करायचं असेल आणि गावरान जातीचे पिल्ले जर घ्यायचे असतील तर आपले मित्र राज सपकाळ, धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी तुम्हाला हे पिल्ले उपलब्ध आहे.
हो
तुम्ही जर इथं पाहिलं तर हे पिल्ले तुम्ही बघा, 2 महिन्याचे पिल्ले आहेत, 2 महिन्याचे पिल्ले आहेत, काहीची बुकिंग आहे, काही उपलब्ध आहेत.
हो, हे पण उपलब्ध आहे.
तर मित्रांनो, कोणाला घ्यायचे असतील स्क्रीनवरती नंबर आहे, सरांचा नंबर आहे, सरांना कॉल करा. आपलाही साईटला नंबर आहे, तुम्हाला काही अडचण आली तुम्ही कॉल करू शकता. तुम्ही जर जवळ असताना बीड जिल्ह्यामधले म्हणजे जवळच्या खेड्यापाड्यातले लोक असतात तर तुम्ही इथं व्हिजिट करू शकता आणि सरांकडून काही माहिती घेऊ शकता आणि पिल्ले तुम्ही इथं खरेदी करू शकता. आणि अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्याकडं जे मोठे पक्षी आहेत ते पण पक्षी तुम्हाला अवेलेबल होतील. तुम्हाला अंडे पाहिजे असतील अंडे पण अवेलेबल होतील. आणि जर कुणाला गावरान कुक्कुटपालनामध्ये जास्त रस आहे, हे असं ब्रूडिंग वगैरे करायचंय तर ह्यांच्याकडे तुम्ही प्रशिक्षण वगैरे काही नाहीये, इथं फ्रीमध्ये आहे. तुम्हाला सर प्रॉपर माहिती देतील. काही ठिकाणी तुम्ही गेलात तर पैसे द्यावे लागतील. तर इथं जर बघितलं तर आपण आलो फार्मवरती, बघितलं एकदम साध्या रचनामध्ये हे फार्म आहे.